होली मिलन महोत्सवातील राजस्थानी लोकगीते व नृत्याने जालनेकर मंत्रमुग्ध. राजस्थानची संस्कृती, विविधता, परंपरेला उजाळा मिळावा हा उद्देश. घनश्याम गोयल. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे डॉक्टर आशिष तिवारी, जालना यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र मारवाडी चॅरिटेबल फाउंडेशन जालना, मारवाडी संमेलन व मारवाडी युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने होळीच्या पूर्वसंध्येला येथील जैन विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित पधारो म्हारो देश होली मिलन महोत्सवात राजस्थानी कलावंतांनी सादर केलेली राजस्थानी लोकगीते आणि लोकनृत्याने जालनेकरांना मंत्रमुग्ध केलं. प्रत्येक गाण्यावर ठेका धरून उपस्थितांनी भरभरून दाद दिली. दरम्यान राजस्थानची संस्कृती, विविधता, परंपरेची राजस्थानी समाज विशेष करून युवा पिढीला ओळख व्हावी या दृष्टीने खास या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी महोत्सवाचे स्वागताध्यक्ष तथा उद्योजक, कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल यांनी दिली. महोत्सवाचे उद्घाटन माहेश्वरी विवाह समितीचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ उद्योजक कांतीलाल राठी यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी मीरा भाईंदरच्या आमदार सौ गीता जैन या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून मारवाडी युवा मंचचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष रवी अग्रवाल, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, माजी आमदार अरविंदराव चव्हाण, माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर, डॉक्टर संजय लाखे पाटील, माजी आमदार संतोष सांबरे आदींची उपस्थिती होती. जयपूर येथील वीणा ग्रुपने गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. शेवटी फुलांची होळी खेळण्यात आली. या कार्यक्रमाला समाज बांधवांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.